संभाजी ब्रिगेड नाशिक जिल्हा व शहर जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सर्वप्रथम जिजाऊ वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व लोकशाहीर साहित्य सम्राट कॉम्रेड अण्णाभाऊ साठे स्मृतिदिनी अभिवादन करून संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण नाना वाघ, अनिल आहेर, नितीन रोठे पाटील, जिल्हा प्रमुख शरद लबडे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, महिला आघाडी प्रमुख प्रज्ञा तुपके यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकारिणी नियुक्तीचा कार्यक्रम शासकीय विश्रामगृह नाशिक येथे पार पडला. निवडणुका केंद्रस्थानी ठेवून बांधणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं माँसाहेब जिजाऊंना वंदन करून, त्याच पद्धतीनं कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंच्या स्मृतिदिनानिमित्त आज संभाजी ब्रिगेडची सर्व कार्यकारिणी सदस्य टीम नाशिक जिल्ह्याची या ठिकाणी आलेली आहे. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना स्मरून आज संभाजी ब्रिगेड नाशिकची कार्यकारिणी आम्ही जाहीर केलेली आहे. आपल्या माध्यमांमधून नाशिक शहराला, नाशिक जिल्ह्याला नवीन तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमांमधून उभी करणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. त्याच पद्धतीनं समाजातील गोरगरीब, तरुण तरुणी, त्याचबरोबर बेरोजगारांसाठी एक काम करण्याची एक प्रमुख भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, त्यामध्ये संभाजी ब्रिगेडची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच पद्धतीनं संभाजी ब्रिगेडनं आज जी जिल्हा कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी जाहीर केलेली आहे, ही त्या निवडणुकाच्या अनुषंगानं या शोषित पीडित घटकापर्यंत न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेतून आणि शासनाच्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याच्या भूमिकेतून संभाजी ब्रिगेडची बांधणी आज या अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला अभिवादन करून व जिजाऊंना अभिवादन करून आम्ही आमची या कार्यकारिणी जाहीर करणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
जातीय धार्मिक दंगली कमी होण्यासाठी संभाजी ब्रिगेडची मोड बांधणे आवश्यक आहे. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.